तर नमस्कार मित्रांनो, आज लाईव्ह आलोय आणि आज खूप आनंदाचा, म्हणजे आमच्या फॅमिलीमध्ये म्हटलं तरी चालेल, फॅमिलीमध्येच म्हणावं लागेल की कोमल ओम सावळे हे जे तुम्ही यांचे व्हिडिओ बघत असाल, कोमलताई आणि ओमचे, तर त्यांच्या चॅनलचे वन मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट झाले. वन मिलियन म्हणजे ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे, म्हणजे आपल्यासारख्या एका सर्वसामान्य घरातला, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठवाडा हा खूप मागास आहे आणि मराठवाड्यातला जालना जिल्हा सगळ्यात मागास म्हटलं तरी चालेल, पण अशा जालना जिल्ह्यात म्हणजे ग्रामीणच येतो, जालना काही शहर म्हणता येणार नाही, पण अशा ग्रामीण भागातून एक टेक्निकल क्रिएटर, पुन्हा फॅमिली ब्लॉग, हे सगळं हे काही सोपं नसतं. हे आव्हानं खूप अवघड असतात, कारण ज्या भागात आपण व्हिडिओ बनवतो त्या भागात बोलणारे अनेक असतात, नाव ठेवणारे असतात, व्हिडिओ बनवतो, घरचं सगळं दाखवतो, प्रायव्हसी नाही, हे सगळे बरेच प्रश्न असतात. पण हे सगळ्या अडचणींवर मात करत ओम आणि कोमल या दोघांनी ज्या पद्धतीने व्हिडिओ बनवले आणि आज त्यांनी वन मिलियनचा टप्पा गाठलाय, खूप मोठा आहे हा टप्पा, म्हणजे सर्वसामान्यांसाठी किंवा जे नाव ठेवतात त्यांच्यासाठी तर म्हणजे स्वप्नातही येऊ शकत नाही एवढा मोठा हा टप्पा आहे. तर हा व्हिडिओ स्पेशल त्यांचं अभिनंदन करण्यासाठीच बनवतोय मी. हा व्हिडिओ यूट्यूबलाही असेल, सगळीकडे असेल. माझ्यासोबत आमचे मित्र आहेत जे डॉक्टर आहेत आणि तेही मोठे क्रिएटर आहेत, इतिहासाचं खूप नॉलेज आहे त्यांचं, गाढा अभ्यास आहे आणि एका पुस्तकात दोन पुस्तकांचे ते लेखक आहे, खूप गाजलेले पुस्तक आहेत. बहिर्जी नाईक नावाचं पुस्तक त्यांचं नुकतंच आलंय आणि ते सुद्धा म्हणजे आपल्या मराठवाड्यातले बीड जिल्ह्याचे आहे आणि त्यांना पण खूप आनंद झाला. डॉक्टर साहेब
नमस्कार. आणि आमचे मित्र ओम भाऊ आणि कोमल वहिनी या दोघांचं खूप खूप अभिनंदन. एक व्यक्ती सातत्य ठेवल्याच्या नंतर कितपत यशस्वी होऊ शकतो याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे ओम सावळे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी कोमलताई, कोमल वहिनी या आहेत. आज मला रविभाऊंकडून कळालं की त्यांना एक मिलियनचा टप्पा त्यांनी यूट्यूबवरती पार केलेला आहे आणि ही काही छोटी गोष्ट नाही. आम्ही यूट्यूबवरती जेव्हा येतो, आपण एखादं चॅनल मॉनिटाईज व्हावं म्हणून त्याला हजार सबस्क्रायबर मिळावेत याच्यासाठी जी धडपड करणारी अशी लोकं असतात. आणि याच्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचं शिक्षण कामी येत नाही, तुमचं एफर्ट्स कामी येतात आणि तुमचं सातत्य कामी येतं आणि त्या सातत्याचा विजय आज झालेला आहे.
बरोबर.
अत्यंत छोट्याशा गावातील ओम सावळे आणि कोमल वहिनी या दोघांनी सातत्य ठेवून इतके व्हिडिओज बनवले आणि आज त्यांचा एक मिलियनचा टप्पा पार झालेला आहे. त्या दोघांचं खूप खूप अभिनंदन. आणि हे याचा आनंद आम्हाला का होतोय माहिती आहे? कारण सगळ्यात महत्त्वाचं असतं की आपल्यातला एखादा व्यक्ती जर वरती गेला ना तर यश ते त्याचं नाही आपल्याला वाटतं. आणि आपण कुठेतरी काय होतं की आम्ही बऱ्याच दिवसापासून काही व्हिडिओज बनवत असो किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये एफर्ट्स टाकून मेहनत करायला लागलो आणि त्याच्यात जर सक्सेस नाही मिळालं तर आपण बॅकआउट करण्याचा विचार करतो. परंतु मग अशी उदाहरणं, आपल्यातलाच माणूस, आपल्या बाजूला बसणारा उठणारा तो यशस्वी होऊ शकतो, तो एक मिलियन क्रिएटरपर्यंत जाऊ शकतो, तर आपणही जाऊ शकतो. हा विश्वास अशा माणसांमुळे मिळतो. म्हणून हे फक्त यश त्यांचं नाही तर त्याच्यासारख्या त्यांच्यासारख्या तुमच्या आमच्या सर्वांचं आहे. त्या आप तुमच्या आमच्यासारख्याला या गोष्टीमुळे उमेद मिळते आणि त्याच्यामुळे त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि सातत्य ठेवलं पाहिजे, माघार घेतली नाही पाहिजे, हेच या गोष्टीतून दिसून येतं. धन्यवाद.
आणि आणखी एक गोष्ट म्हणजे की जेव्हा व्हिडिओला सुरुवात केली, आता आम्हाला सगळं माहिती आहे, आम्ही सोबत राहतो, बऱ्याच गोष्टी पाहिल्या आहे की जे लोक नाव ठेवायचे की असे व्हिडिओ बनवतो, कमेंटही येतात. कारण बऱ्याचदा काय होतं की कमेंट आल्यानंतर आपण खचूनही जातो, डिमॉरलाइज होतो किंवा अशा कमेंट येत आहेत आणि अशा कमेंटवर आपण तरी आपण व्हिडिओ कसे बनवत राहावे, ते त्याच्याकडे दुर्लक्ष करून व्हिडिओ बनवणं ही खरंच म्हणजे खूप अवघड गोष्ट होती. आणि ही अवघड गोष्ट ह्या दोघांनी आणि सगळ्या कुटुंबांनी, म्हणजे ओमची आई असेल किंवा वडील असतील त्यांचं सहकार्य, सगळ्या फॅमिलीचं जे सहकार्य आहे, भाऊ आहे त्याचा ओमचा लहाना भाऊ, रोहिणी आहे, राम आहे, हे सगळे, आणि या सगळ्यांनी पूर्ण झोकून देऊन त्याला साथ दिली आणि त्या साथीचं आज फळ मिळालं. इथून पुढे बरंच काय काय होणार आहे, पण हे आतापर्यंत मिळालेलं यश हे खूप मोठं आहे. वन मिलियन खूप मोठी अचिव्हमेंट आहे. ओम आणि कोमलताई तुमचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. आणि आता एक मिलियन झालं, देव करो पुढच्या जेवढा काळ तुम्हाला एक मिलियन व्हायला लागला पुढच्या एक वर्षात आणखी त्यात एक किंवा दोन मिलियनची भर पडो, अशी ह्या शुभेच्छा देऊन संपवतो. धन्यवाद मित्रांनो.